नर्मदे हर, रामकृष्ण हरी. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आज आपण अत्यंत छोटासा एक समर्पक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतोय, तो नर्मदा परिक्रमेबद्दलचा. तर राघव नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्र आयोजित ही नर्मदा परिक्रमा आपली जी आहे ती या वर्षाची आपली तीन दहा दोन हजार पंचवीस ते एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस या कालामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने स्लीपर कोच बसद्वारे आहे. त्याचबरोबर ही परिक्रमा आपली दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी निघेल, म्हणजे दसऱ्याचा सण आपला घरी होईल आणि दीपावलीच्या सणाला परत आपण घरी येणार आहोत. म्हणजे असा मध्यान्ह काल आहे आणि सगळ्यांकरता वातावरण सुद्धा त्या ठिकाणी चांगलं असतं. म्हणजे थंडी, ऊन, वारा, पाऊस या काळामध्ये काही नसतं, म्हणून चांगलं वातावरण त्या ठिकाणी वयस्कर लोकांसाठी पण छान आहे. तर या कालावधीमध्ये आपली ही नर्मदा परिक्रमा होईल. त्याच्यानंतर आपली गिरनार परिक्रमा होणार आहे. तर गिरनार परिक्रमा सुद्धा आपण ही परिक्रमा झाली की दीपावली नंतर आपली तीस दहा दोन हजार पंचवीस ते आठ अकरा दोन हजार पंचवीस या कालामध्ये आपली गिरनार परिक्रमा आहे. ठीक आहे ना. तर गिरनार गिरनार परिक्रमा आणि काही काही आपले नियोजन आहेत, पण शेवटी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ते सांगणार आहे, कारण छोट व्हिडिओ सुद्धा जास्त मोठा झाला नाही पाहिजे. कारण आपण का बनवतो ही व्हिडिओ छोटासा बनवण्याचं कारणही तसंच आहे, कारण अनेक भाविकांपर्यंत पोहोचलं जात नाही. इच्छा तर आहे पण तिथपर्यंत पोहोचलं जात नाही, म्हणून या माध्यमातून आपण त्या प्रत्येक भाविकापर्यंत पोहोचतो आणि साधनेमध्ये ते येतात. कारण आपली नर्मदा परिक्रमा किंवा कुठलीही यात्रा असेल तर साधनामय असते, हे अनेकांनी अनुभवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये रोजच्या रोज तीर्थांची माहिती, सत्संग, कारण ज्या तीर्थावरती आपण जातो त्या तीर्थाची माहिती सुद्धा आपल्याला पौराणिक कळाली पाहिजे. लोकलमध्ये कोणी हे झालं ते झालं कोणी काहीतरी सांगून जाईल, पण पौराणिक तिथलं महात्म्य काय हे आपल्याला कळलं पाहिजे. हा रोज सत्संग, आरती, पूजन नित्यनेमे झालंच पाहिजे. कारण नर्मदा परिक्रमा म्हणजे फिरणं म्हणजे परिक्रमा नाही, मी नेहमी सांगत असतो. कारण हे फिरणं म्हणजे परिक्रमा नाहीये, तर ती संकल्पयुक्त साधनामय घडणं गरजेचं आहे. ते तीर्थांची माहिती आपल्याला होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या तीर्थाची आपल्याला श्रद्धा लवकर जडेल आणि तीर्थाची सहजच आपल्यावरती कृपा होऊन जाते. हा अनुभव आम्ही मी सांगतो असं नाहीये, आपल्यासोबत आलेल्या अनेक भाविकांनी हे अनुभवलेलं आहे, त्यांना आपण विचारू शकता. कारण बरेच लोक म्हणतात ती पत्रिका, आपण पत्रिका छापत नाहीये. कारण का छापत नाही, पण ही माहिती तुम्हाला डिटेल्स दिली सुद्धा जाते, पण ती फोनवर बोलल्यानंतर आपल्याला सगळी केव्हा कशी दिली जाईल ते नंतर सांगितलं जातं. आणि काय होतं, ही पत्रिका वगैरे थोडंसं अट्रॅक्शन मध्ये केलं की बनवली की लोक कोणी पण जॉईन होतात, कारण ज्यांना साधना करायची नाही फिरायला येणारे पण त्यामध्ये येतात आणि साधना करणाऱ्या बिचारे भाविक आहेत त्यांच्यावरती यांचा दुष्परिणाम होतो. हे आम्ही अनुभवलेलं आहे. क्वचित एखादी कधीतरी व्यक्ती आमच्यासोबत आली आणि ते बघितलं आहे की नाही. कारण साधना नसेल तर उपयोग नाही. आपण उगाच उगाच आपला पैसा खर्च करू नका, आपला उगीच उगीच वेळ वाया घालू नका. आपल्याला त्याच्यामधून काहीतरी फायदा झालाच पाहिजे, आपली साधना घडलीच पाहिजे. या अनुषंगाने आपण त्यामध्ये जॉईन व्हायचंय. यथेच्छ माहिती सुद्धा तुम्हाला फोनवरती दिलीच जाते, कारण बाकीच्या गोष्टी गौण आहेत, सगळ्या गोष्टी आहेतच आहे. खाणं पिणं राहणं, तुम्हाला राहण्याची अगदी व्हीलचेअर, टॉयलेट चेअर सगळं यथेच्छ पिण्यासाठी फिल्टर पाण्या, बाकी सगळं यथेच्छ सुविधा, अगदी कपडे वाळत घालण्याच्या सुविधा, कपडे वाळत घालण्याच्या व्यवस्थेपासून सुविधा सगळी असते.
है का नाही? आपला जहाजाने प्रवास असतो, हा खर्च वगैरे तुम्ही एकदा तुम्ही जे अमाऊंट असेल, जे देणगी आहे ती एकदा भरली की पुन्हा पैसे कुठे जमा केले जात नाही. मग आम्हाला नंतर कुठे जरी लॉस येण्याचा जरी चिन्ह दिसले तरी कुणाकडून पैसे जमा केले जात नाहीये. जे एकदा शब्द दिला तो शब्द शेवटपर्यंत आम्ही पाळण्याचा प्रयत्न करतो. नव्हे नव्हे ती आम्हाला आमच्या नर्मदा माईची ती आज्ञाच आहे, तिचाच तो आदेश आहे, म्हणून त्या ठिकाणी तंतोतंत सगळे नियम पाळण्याचा आम्ही शक्य होईल तेवढे प्रयत्न शंभर टक्के करत असतो. म्हणून अशी आपली साधनामय नर्मदा परिक्रमा या कालावधीमध्ये निघणार आहे आणि त्यामध्ये साधना करणाऱ्या भाविकांनी जॉईन व्हा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला यथेच्छ मनसोक्त आनंद लुटता येईल. आणि ह्याच्याकरता तुम्हाला ज्यांना यायचंय त्यांनी तिथे फोन करायचा आहे, व्हॉट्सअपवरती मेसेज कुणी करू नका माहितीसाठी. आणि विशेष म्हणजे आपलेपणाने फोन करा, कोणाच्या माध्यमातून कुणीतरी सांगायचं कुठे जॉईन व्हायचं काय असं काहीच नाही. जी काही माहिती आहे जी फक्त माझ्याच कडून डिटेल्स भेटेल. राघव नर्मदा परिक्रमेमध्ये दुसरी व्यक्ती तुमच्यासोबत कुणीही बोलू शकत नाही. जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतात याच नंबरवरती कॉल केल्यानंतर ती माहिती भेटेल. अन्य कुणालाही काही विचारायची गरज नाही, कुणी तुम्हाला व्यवस्थित माहिती देऊ शकत नाही. काही तुम्हाला माहिती जर वेगळी काही माहिती कोणी देण्याचा प्रयत्न केला तर फोनवरती कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट बोलायचंय, अजिबात त्या ठिकाणी घाबरायचं नाही. अशा पद्धतीनं मनसोक्तपणाने तुम्ही जर आम्ही तुमच्या आणि तुम्ही आमच्या असे राहिलात तर आनंद लुटायला तुम्हाला त्या ठिकाणी अनुभवायला भेटणार आहे. म्हणून सर्वांनी जॉईन होताना काळजीपूर्वक जॉईन व्हायचं, नित्य नियम सगळ्या गोष्टीचं पालन आपल्याला करता आलं पाहिजे, जेणेकरून एवढ्या ज्या प्रवासामध्ये परिक्रमेमध्ये आपल्याला नर्मदा माईची विशेष कृपा झालीच पाहिजे हा संकल्प मनामध्ये धरून परिक्रमेमध्ये जॉईन व्हायचंय. ही अशा प्रकारची सगळी व्यवस्था तुम्हाला भेटणारच आहे. म्हणून जास्त काही न बोलता आणखी काही बोलण्यासारखं आहे, पण याच्यामध्ये जे तीर्थ महात्म्य रोजचं आहे दर्शन, हे महात्म्य रोजच्या रोज तुमच्या मैयांच्या तोंडून तुम्हाला ऐकायला भेटणारच आहे. पण ह्यानंतर या परिक्रमा ही परिक्रमा झाल्यानंतर पुढची तुम्हाला सांगितली की लगेच गिरनार परिक्रमा आहे. पण यावर्षी बरेच लोक सांगतात पुढचं थोडंसं नियोजन करा, काही आम्हाला खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी येण्याची इच्छा आहे. पण जसं भाविकांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आपण तसं नियोजन सुद्धा पुढे केलेलं आहे. त्याही तारखा तुम्हाला सांगून जाईल. आपली नर्मदा परिक्रमा जी आहे तीस दहा दोन हजार पंचवीस ते एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस या कालामध्ये ही संपली की त्याच्यानंतर गिरिनारायण परिक्रमा म्हणजे गिरनार परिक्रमा द्वारकाधाम वगैरे ती यात्रा आपली असणार आहे. त्याचा कालावधी आहे तीस दहा दोन हजार पंचवीस ते आठ अकरा दोन हजार पंचवीस हा कालावधी तो त्या ठिकाणी आहे. त्यानंतर अनेक भाविकांचं म्हणणं होतं की आपण इंद्रायणी मातेची प्रतिमा जगामध्ये पहिल्यांदा आमच्या मैयांच्या अं, साधनेमधून साकारली गेलेली आहे. जगामध्ये तिचा अनावरण सोहळा झाला. एक वेळेला आपण पायी परिक्रमा ती प्रतिमा घेऊन आपण रथात घेऊन केलेली आहे, तर तशी एकदा पुन्हा पायी व्हायला पाहिजे. इंद्रायणी परिक्रमेची सुद्धा तारीख सर्वांच्या भाविकांच्या आग्रहास्तव आपण काढलेली आहे. ती तारीख म्हणजे एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस ते दोन बारा म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ही ती तारीख इंद्रायणी पायी परिक्रमेची आहे. त्याचबरोबर नेपाळ, जगन्नाथपुरी, अयोध्या, गंगासागर अशी पण आपण एक नियोजनाची तारीख काढलेली आहे. सर्व भाविकांच्या म्हणण्यानुसार या तारखा काढलेल्या आहेत बरं का. तर तीच सुद्धा तारीख आहे की दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा तो कालावधी आहे. त्याबरोबर त्याच्यानंतरची पुन्हा आणखी एक आपली नर्मदा परिक्रमा असणार आहे, तर तिची तारीख आहे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा कालावधी आपल्या दुसऱ्या नर्मदा परिक्रमेचा आहे. त्याच्यानंतर उत्तर वाहिनी परिक्रमा आहे, तर उत्तर वाहिनी आपली ती परिक्रमा ती सुद्धा शास्त्रशुद्ध पद्धतीने असते, तर तिचा सुद्धा कालावधी आहे सतरा तीन दोन हजार सव्वीस ते एकवीस तीन दोन हजार सव्वीस असा तिचा कालावधी आहे. त्यानंतर दुसरी उत्तर वाहिनी परिक्रमा आपली असणार आहे पंधरा पंधरा चार दोन हजार सव्वीस ते एकोणावीस चार दोन हजार सव्वीस असा तिचा कालावधी आहे. कारण या कालावधीमध्ये अशा तारखा काढण्याचं कारण असं आहे की आपलं अन्नक्षेत्र सुद्धा चालू असतं, अन्नक्षेत्राची सुद्धा व्यवस्था बघायची असते, म्हणून सर्व व्यवस्थेचा थोडासा अंदाज घेऊन मग त्या ठिकाणी आपण ह्या तारखा काढलेल्या आहेत. तर ज्यांना ज्यांना यासाठी आपल्याला यायचं असेल त्यांनी फोन करूनच मग माहिती घ्यायची आणि आपल्यासोबत जॉईन व्हायचंय. जसं आपण बुकिंग करतो, बुकिंग केल्यानंतरच आपल्याला सीट नंबर दिला जातो, त्या जो जे सीट आपल्याला अवेलेबल असेल ते दिलं जातं. अन्यथा कारण सर्वजण माझे जीवस्य कंठस्थ असतात, आम्ही त्यांना पाहिलेलं नसतं तरी सुद्धा नाव नोंदणी करतात, विश्वासानं करतात. त्या विश्वासाप्रमाणेच ते सीट नंबर एकदा दिलं का ते फायनल त्या ठिकाणी असतं. म्हणून कुणाचा या ठिकाणी भेदभाव केला जात नाहीये, सगळ्या व्यवस्थेसह हे सगळं नियोजन तुम्हाला दिलेलं आहे. म्हणून ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये जॉईन व्हायचंय त्या त्या तारखेचा उल्लेख करून आपल्याला तिथे जॉईन व्हायचं असतं. म्हणून जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.